चल बाई, आता नवरात्र आली, रोज मस्त दांडिया खेळायच्या, मस्त मेकअप सामान तरी काढते. काय याच्यामध्ये? ऐ गं. मस्त ज्वेलरी काय काय का- घालावा रोजची रोज वेगवेगळी. काय याच्यामध्ये? पायातल्या पट्ट्या वाटतं याच्यामध्ये. हम्म, हम्म, मस्त आहे. काय आहे याच्यामध्ये अजून? चाप आहे गड्या याच्यामध्ये. अजून हार बिर कशात आहे काय माहिती. काय कुठे ठेवून दिलेलं आहे ना. नुसतं कोमत राहते बाई, कुठं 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 वस्तू सापडत नाही टायमावर. मग ते पोती वगैरे वाटतं, काही कानातले वगैरे. किती छान आहे, हेच घालावं असं वाटतंय.
काय करतात आंटी?
अगं आता नवरात्र आली ना, मग ते ज्वेलरी काढते घालायला रोज. तू खेळणार का नाही दांडिया?
हो, खेळणार आहे.
आवडतो तुला गरबा खेळायला? तुझी मम्मी खेळते का?
हो, खेळते.
खेळते का? हम्म. मग तू काय घालणार आहे रोज रोज?
नेकलेस घालेन, ड्रेस घालेन नवीन.
हम्म बापरे, बघ किती सामान आहे माझ्याकडे. आता मी रोज घालल मस्त मस्त. इकडे किती रिंगा पण आहे मस्त मस्त. बघ बघ किती छान छान रिंगा आहे.
वाव.
लिपस्टिक पण आहे बरं का ग माझ्याकडे.
हो का?
हा, लिपस्टिक क्लिप आता लय भारी भारी आहे माझ्याकडे. हम्म.
हो, मला माहित.
हे बघ किती छान छान आहे.
काय करते ग पुन्हा?
हो.
तुम्हाला बरं वास लागला आले तर.
मग आता घरामध्येच म्हणलं वास तर लागलच ना. हम्म काय म्हणते तू, कुठं जायचं म्हणते?
आपण त्या दिवशी
मी हिला सांगत होती तू कुठं जाणार आहे टिपऱ्या खेळायला, दांडिया खेळायला.
हा, मी तर असं ऐकलं तू तिला बोलत होती का बाई आता मला दांड्या खेळायला जायचंय, रोज मेकअपचं सामान वेगळं वेगळं पाहिजे.
आव
तुला काय वाटलं? मी ऐकलं नाही?
बरं कान देऊन इकडे ऐकत होते. मी म्हटलं ह्या नाही तर सामान काढावं.
मग माझं लक्ष सगळं तुझ्यावर लक्ष राहतं माझं.
मी म्हटलं तू कुठं जाणार आहे दांडिया खेळायला, तुझी मम्मी जाते का खेळायला असं विचारत होती.
हम्म. हा, मग तुला जोडीला खेळायला, टिपऱ्या खेळायला पाहिजे ना जोडीला. मला सोडून कशी जाशील तू? मी सोडेल तुला?
तुमचे तर गुडघे दुखता ना?
नाही, माझे गुडघे तुला कोणी सांगितलं माझे गुडघे दुखता म्हणून?
आता रोज तर म्हणता.
मी बरी सोडेल तुला टिपऱ्या खेळायला, मला जोडीला पाहिजे, दुसरी कोणी जोडी पकडू नको.
अहो तुम्ही लय हळूहळू खेळता, मला नाही खेळतायत तसं.
हम्म हळूहळू खेळत.
मला असं जोरात आवडतं गरबा खेळायला.
आणि का होते आम्हाला तर लय म्हणते माझे गुडघे दुखता, माझे गुडघे दुखता ताई, लय गुडघे दुखता माझे. तेव्हा तर बसून राहते ना, आता बरी कुदायला जाशील तिथं.
माझे आता चांगले झाले गुडघे.
हम्म आता बरोबर आहे ना, आता दहा दिवस होतील, दहा दिवस मस्त टिपऱ्या खेळशील आणि नंतर परत म्हणशील आई ग लय गुडघे दुखता.
अहो थोडी पडली होती मी म्हणून गुडघे दुखत. मी काय म्हणतात झाली गुडघे दुखा, तुमचे गुडघे दुखतात, तुम्हीच म्हणता गुडघे दुखता गुडघे दुखता.
हा हा ना, गुडघे दुखता, ठीक आहे ना. आता मी म्हातारी झाली ना, आता जेवण खाऊन झालं का
आता इतके दिवस मी काम करते ना, आता नऊ दिवस तुम्ही काम करा, मी दांडिया खेळणार आहे. वर्षातून एकदा सण येतो हा.
रोज स्वयंपाक करायचा संध्याकाळी आणि जेवण झालं तेवढे भांडे घासायचे आणि मग टिपऱ्या खेळायला जायचं. गुडघे चांगले ना तुझे, मी म्हातारी ना, मग गुडघे चांगले ना तुझे, मग तू भांडे घासायचे. म्हाताऱ्या माणसाला त्रास नाही द्यायचा.
काही विषय आपण आलो काय करायला आलो की मधी कटकट घातलीच त्या बाईने.
बरं चल ते जाऊ दे, मला सामान घेऊ दे चल. काय काय पाहिजे मग ते तू नंतर शोध याच्यातलं घे तू.
मला घ्यायचंय, थांबा मला पाहू द्या पहिल्यांदी.
हे मला घेऊ दे काय काय घ्यायचं ते.
हे घातलं घातलं.
काय करायचं एवढं म्हातारपणात मेकअप पिकअप करून काय माहिती.
एक एक सामान काढू दे मला. अरे म्हातारी म्हातारी म्हणू नको बरं का, तू म्हातारी नाही अजून.
माझ्यापेक्षा काही वर्षाने मोठे आहे ना.
हा मग काय झालं?
तुम्ही हे करा.
दीदी कोणता घेऊ ग दीदी? शॉप कोणता काढू ग दीदी?
हम्म विचार सांग दीदी सांग.
सांग तुझ्या चॉईसने सांग दीदी, छान मस्त. त्या आंटीला जाऊ दे, याच्यातला घेऊ नको का ब्लॅक ब्लॅक.
ते पायातली पट्टी मी घाल ना आणि
हे घ्या.
हे नंतर ही बघू.
चांगली दिसते का बघा आता,
हा लय छान आहे एकदम मस्त आहे, घेऊन टाक.
चांगली दिसते का?
हो घेऊन टाक. ही बघते ना.
घेऊ का?
घे घे.
हे घ्या आंटी.
हा बघ हे हे छान आहे बघ, हे बघ हे मी घेते. या भारी.
आंटी मी त्या आंटी
एवढं नका घेऊ, मी विकायला आणलंय ते सामान.
आधी घरचे लोक मग बाहेरचे विकायला. हम्म
हे घाला आंटी.
लगेच म्हणे मी विकायला आणले, स्वतःने घेतलेलं ते चालतं का?
मी फक्त म्हणते ट्राय ट्राय करत होते फक्त, मी घालणार नाही लगेच.
आणते इकडे मी घालून घेते मग त्या.
हे घ्या आंटी, तुम्ही हे
मग या मी वापरून टाकते, तू नाही वापरणार आहे, मी घेते या. दीदी या छान आहे ना ग, बघ हे घेते बरं का मी.
मी म्हणतो दोन पैसे भेटत म्हणून मी विकायला आणलं सामान, मी कधी घालायला थोडे आणलंय.
हे मी वापरल मस्त आहे.
आंटी तुम्ही हे कानातले घालते.
ते दोनशे रुपयाचे आहे मग.
बघू दे बघ मला. मग असू दे ना, मला थोडी किंमत आहे, मी थोडे पैसे देणार आहे तुला.
अहो ते मी पैसे नाही आणले, ते फुकट नाही आणले.
मी वापरल, माझं वापरून झालं का परत त्याच्यात ठेवून देऊ आपण.
लोक मारतील ना मला घरी येऊन,
तुला मारतील ना, मला थोडी मारणार आहे. सांगा त्या बाईने विकत आणलेले, हिला विकायचे आहे.
वापरलेल्या पट्ट्या ठेवल्या म्हणून. पाणी लागलं का ते गंजून जातील ना.
लोक तुला मारतील, मला काय घेणं आहे.
ठेवायच्या मध्ये लय महागाच्या त्या,
हम्म हे महागाचे आहे दोनशे रुपयाचे, ते सुद्धा द्यायला होत नाही जावेला चिपटी. जाऊ दे आता अंगठीच घेते मी याच्यातली एखादी छान.
तुमच्या पोटाची नाही ती, आणा.
ही तुमच्या बोटात
हा तुमच्या पोटाच्या मापाच्या नाही त्या.
नाही मग मी ऍडजस्टमेंट करून घालते ना, तू नको टेन्शन घेऊ. मी ऍडजस्ट करते, थांब तू.
दिसतंय का आपण?
ऍडजस्ट करते मी ऍडजस्ट.
ऍडजस्टमेंटच्या नाहीच आहे ना पण त्या, ऍडजस्टमेंटच्या नाहीच आहे त्या.
लागली तिची नजर, पडली ती अंगठी खाली. दुसरी घेते मी आता, ही नको, दुसरी बघते मी.
ठेवा ना मग.
हे पण आंटी सोन्याच्या अंगठ्या.
सोन्याच्या नाही ग बाई, त्या बँटेकच्या आहे त्या.
अगं बाई इथे नकलीच द्यायना तेव्हा ते सोन्याची कुठून देईल आपल्याला ती बाई.
आवरा घ्या एक त्यातले पटकन,
हम्म हे बघ ही घेती बर का मी, आणि त्याचे पैसे बिशे काही देणार नाही आता.
आवरा पटकन, ते गिऱ्हाईक येत आहे माझं.
हं हे बघ ही एक काढून ठेवली मी बाजूला, आता कानातली बघती. एक ती कोण होती मगाशी पाहिली होती मी.
फुकट फौजदार.
हम्म काम करायची आम्हाला तर जाऊबाई करा जाऊबाई, तुम्ही जाऊबाई आहे ना. आणि आता म्हणते फुकट फौजदार.
तुम्हाला नाही म्हणत आहे मी, तुम्हाला थोडी म्हटले मी.
हे बघ ही पोत, ही पोत मी काढून ठेवली होती, ही मी घालणार, ही मला घेतली ए माझी ती आणि मी काढून ठेवली होती ती काढ बॉक्स मधून.
ती पोत मी काढली मग अशी आणा इकडं, एकच राहिली ती मी घालणार आहे. नाही नाही
इकडं आण. दे इकडं आण.
अहो मला काढली ती, मला नाही, मी ना मुद्दाम म्हटले मला काढली ती ना.
अगं मी माझ्यासाठी काढून ठेवली होती.
एक गिऱ्हाईक येऊन त्यांनी ना बुक ते चॉईस करून गेले, त्या म्हणे मी येते म्हणे गेले संध्याकाळी.
ती गिऱ्हाईकांनी जर नाही घेतली ना ती मी वापरणार आहे.
हम्म त्या म्हणे मी संध्याकाळी येते म्हणे, माझा नवरा आला का मग मी घेऊन जाते
आंटी तुम्ही
ठेवून दे बेटा.
म्हणे.
हे नको कानातली बोगस आहे, मला नाही आवडलं ते. त्याच्यात बघते मी.
नका घेऊ मग, आणा इकडं.
मला तर दाखवा,
सरच जांभूळ राहिली बाई, ठेवा ना हो.
घे चुप ग. अजून काय काय बॉक्स मध्ये काढ.
तुझं काय आहे ग, तुला काय पाहिजे?
मला काही नाही पाहिजे.
दीदी घे, आपलं दुकान आहे, घे.
हा घे दीदी घे.
तुला काय पाहिजे घे ग, घे.
आंटी लिपस्टिक
नको काढू बाई, ती बाई काहीच आपलं.
तुला काय पाहिजे ते घे बेटा याच्यातून.
ए बाई ठेव, तुझी काकू काय पैसे देणार नाही.
घे ग घे. ही बी काकूच आहे, ते बी काकूच आहे.
काय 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 काढू नको, ती बाई काही काढून घे वस्तू माझ्या मोलाच्या माझ्या.
तुला काय पाहिजे ते धर. घेते. हे बघ याच्यातल्या कानातलं जोड घेतो. त्याच्यातलं एक कानातलं जोड तुला घेऊन टाक.
त्यासाठी मी त्या गोणीमध्ये लपू लपू ठेवते. आणि
तुला रबर बँड पण देते मी, थांब. हा
अगं तुला नाही चांगलं दिसणार त्या, आणि इकडे बाई तुला चांगल्या नाही दिसणार त्या. ये ना मोठ्या मोठ्या पोरी वापरता कॉलेजच्या, तू छोटी ना अजून, तू हे सोन्याच्या छोट्या छोट्या मोरण्या घ्यायच्या तुझ्या काकूकडनं.
अगं तू छोटी ना, हे बघ हे अशी घेऊ तुला स्माइलीचे आपण छोटे छोटे तुला मी देते, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे, मी तुला देते बरोबर. तिच्याकडे नको लक्ष देऊ.
पाय ना तिला हसू राहिलं तिची काकूशी लुटती म्हणून.
काकू घरातल्या घरातच लुट राहिली, बाहेर नाही लुटते कोणाला. तूच द्यायला पाहिजे लहान पोरगी. त्याच्यात काय अजून पाहू देतो मला.
अहो काही नाही त्याच्यामध्ये,
ही बाई लय चिकटी. आणला कशाला ते सामान? गिरायकाला दाखवायचं नाही, घरात त्यांना दाखवायचं नाही, आणला कशाला?
गिरायकांना दाखवते मी तुम्हाला.
लिपस्टिक पण नाही, लिपस्टिक पाहिजे होती मला. चला कधी लिपस्टिक पुढे बघू देते.
संपल्या की लिस्ट पा किती उचकूच कुठे राहिले हो तुम्ही सामान,
एवढं छान छान सामान कुशाल लपून लपून ठेवलं. आण घरी.
तर विचकाटून राहिलं इकडून तिकडून.
हा सगळं बघ किती पाडून ठेवलंय सामान. असं ठेवता काय? कसं दाखवायचं ते गिरायकाला?
उचकूच राहिलं हे सगळं तुटून चाललं माझं ते.
हा मी बघितलं ना सगळं सगळं नाश झाला असं त्याचा. बापरे किती छान आहे बघ या साडी पिना, किती सुंदर आहे. बरं झालं आता मला दहा दिवस
आंटी आता देवी बसणार आहे.
बाई सगळंच घेऊन चालली बाई माझं, काय करावं आता.
आता देवीला रोज साड्यावर कलरच्या रोज रोज साड्या लागतील ना, प्रत्येक साडीवर मॅचिंग पिन लावल मी.
अहो ती पन्नास रुपयाची एक आहे.
असू दे ना, माझं काम झालं की मी परत ठेवून देईन.
हा असं वापरलेलं विकू का लोकांना?
हा हे बघ येलो कलरची ही उद्यासाठी लागल ना मला. येलो कलरची साडी पण काढते हा मी.
काढ बाई तू लिस्ट टिपा. हो फोडू नका ते, अख्खी पॅकेट विकते मी ते, कोणी घेणार नाही मग. ते सामान काढून ठेवलं का बाई, उगीच काढलं मी ताम.
ही केवढ्याची ही, केवढ्याची ही साडी? पैसे सांग मला याची केवढ्याची आहे.
पन्नास रुपयाची.
पन्नास रुपयाची तुला दहा रुपये देते.
घरातल्या लोकांना सूट दहा
दहा रुपयाची ती आली तरी का मला तरी आली का ती?
होलसेल मला माहिती त्याची किंमत.
काय दहा रुपयाची आहे का ती? काय
या बाय, वीस रुपयाचं लेबल लावते, पन्नास रुपयाला विकती. लोक तुला
ते लेबल दुसऱ्या पिण्याचं पडलंय.
याच याला लावलेलं होतं.
ही पन्नास रुपयाची पिन आहे.
वीस रुपये आता तुला पाचच रुपये देईन मी याचे. एक पिन काढते मी.
हम्म घर घालून धंदा. वा रे वा बाई, संपला आता. तू काढूच राहिली, काढूच राहिली, तुझी काकू काढूच राहिली, तुझी काढूच राहिली.
चला, कुठे गेलं माझं सामान?
बरं ते बाकी सामान नाही काढलं मी अजून.
हा अंगठी, ती पोत. हा ते गिरायकाने नाही घेतली तर ती पोत. हे एक रबर बँड. हा दीदी, तुला काय कानातला जोड घेते. हा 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 हे बघ, हे तुला, हे बघ, हा कानातला जोड तुझ्यासाठी बर का.
हम्म घे दीदी.
तुला घरी गेला का मग दिला?
हम्म
हा हे बघ, ही एक, हे बघ, ही एक लिपस्टिक तुझ्यासाठी, तू वापर हा ही.
आंटी हे बघ,
हा अजून काय?
हे बघ आंटी सोन्याची अंगठी.
अगं ती आंटीच्या आधी जीवावर आली, जाऊ दे. ती नसली का,
तुम्ही काही एक रुपया नाही काढून देत मला.
ती नसली का मग आपण ना गपचूप यायचं, आपल्याला जे लागेल ते काढून घेऊन टाकायचं.
मी जातच नाही, सामानच घेऊन जाते मी कुठं बी.
डोक्यावर घेऊन टाक, डोक्यावर.
नुसती हसती. हा ना, नुसती हसूच राहिली.
ए पोरीला काही बोलू नको, हसती तर हसू दे.
तुम्ही चांगलं लहान पोरांसमोर चांगलं बोलत जा ना मला व्यवस्थित. ती पोर किती हसते मला.
मग काय झालं, तिची काकूच आहे ना, काय फरक पडतो हसली तर? काकूलाच हसली ना ती.
जरा आदर ठेवायचा माझ्या पोरगी बी आदर ठेवल माझा, नुसती हसती मला.
जरा द्यावा थोडस, काकू आहे, लहान पोरगी आहे, काकूला काही काकूला काहीतरी द्यावा तिला.
मला लुटून तर लुटून चाललं, ती पोरगी बी हसू राहील मला.
हम्म दीदी अगं बरं झालं तुझं चापू जोड राहिला. हा आठवण आली, बरं झालं चापचा जोड राहिला ना.
फिरकी बी पडली माझी, कुठं हरवून गेली काय माहिती त्याच्यामध्ये.
याच्यातला एक छापचा जोड काढून घेते हा मी.
कोणती होती हो आंटी?
याच्यातला एक छापचा जोड काढते का मी? घेऊ नको लगेच हातातून.
नुसती नाही घेऊच राहिली बाई माझ्यावर सामान.
चला बाई, अजून काही बाकी अजून काही राहिलं का बघू.
दे बाई आणा ठेवायला पटापटा. काही नाही त्याच्यामध्ये, ठेवा आता. ते गोणे ते गोणे बी घेऊन जाता का आता माझी रिकामी?
आता बघू तर दे ना मला.
हा
हा हे बघ, कानाच्या तुझ्यासाठी घेतलं मी, पूर्ण पॅकेट घेते बरं तिला.
एवढं पॅकेट काय घेऊन चालले? एकच जोड घ्या ना.
गुच्चीवर बाई बाई. हा
ते आवाज येत आहे पा, जा जा.
आली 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 आली
हा जा. ते सामान आणि त्याचे त्याचे पैसे पा किती झाले.
आली आली. पैसे कशाचे पैसे? घरातलं सामान आहे होय.